बद्दल तिने केलेलं ऑब्झर्वेशन जे आहे ते शेअर करायचं होतं. ये बस, कुठे जायचं आहे? घरी की आणखी कुठे? ती जुनी जुई जी आहे ती पुस्तकांची दुकान आहे ना, तिथे जायचे. काही रेफरन्स बुक्सची नावे दिली आहेत प्रोफेसर दामिनींनी. पण तू कार घेऊन आलीस, पार्किंगचा प्रॉब्लेम असतो तिथे. तर त्यानंतर आता इथे ही जी जुई आहे ती म्हणते, हरकत नाही, मी थांबेल गाडीत, तू तुझं काम करून येशील, ठीक आहे. बाय the way, तुझ्या त्या धन्नूला काय झालं? काय नाही गं, तिच्या घशात ना खसखस होती म्हणे. काय म्हणजे? कार्बोरेटरमध्ये कचरा आहे अगं. मग येताना कशी आलीस? ओला उबेर तर शक्यच नाही आज. काकांनी सोडलं. बाबा सकाळीच बाहेर गेलेत. आई पण नव्हती म्हणून मग लिफ्ट घेतली. चक्क तू कुणी दिलेली लिफ्ट घेतली? नशीबवान असला पाहिजे तो लिफ्ट देणारा. कार चालवता चालवता अवनीने तिच्याकडे पाहून डोळे मिचकावले. मी कारच्या लिफ्टबद्दल बोलते. मी पण त्याच लिफ्टबद्दल बोलते. बाय the way, कुणासोबत आलीस? त्या नशीबवानाचं नाव काय आहे? श्रीनिवासने दिली? काय सांगतेस? त्या हँडसम हंकने लिफ्ट दिली तुला? अवनीच्या आवाजात कमालीचा उत्साह होता. एवढं एक्सायटेड व्हायची गरज नाहीये, आबा म्हणाले आणि तो स्वतःही म्हणाला, मलाही उशीर होत होता म्हणून घेतली त्याची मदत. वरून या ओला उबेर वाल्यांचा संप. माझी गाडी का नाही बंद पडत यार, आणि मला का नाही लिफ्ट देत असा कोणी? हाय मैं मर जावा, मिट जावा अगर ऐसा कोई इत्तफाक मेरे साथ हो. स्टेअरिंगवरचा एक हात छातीवर ठेवत अवनी म्हणाली. जुईने त्यावर वैतागलेले एक्सप्रेशन दिले. ए सापडलेल्या मजबूती लैलाची, नीट गाडी चालव, नाहीतर आपण घरी जाता जाता पण मिट जाऊ, असं आता इथे ती म्हणते. आणि तेही 100% इथेच या रस्त्यावर. तू ना खूपच बोरिंग आहे जुई, तुला ना कदरच नाहीये. एवढा हँडसम मुंडा है तो मला जर लिफ्ट दिली असती ना तर मेरा दिल तो गायन गायन हो जाएगा, गार्डन गार्डन हो जाएगा. तुझ्या दिलाच्या गार्डनमध्ये आठवड्याला किमान 2 जण तरी रोपटं लावून जातात. ऐसी ही हूँ मैं. अच्छा, तो क्या बातें हुई आज के इस सफ़र में? मोजून 2 वाक्य बोलला असेल तो. लावला होता का?
अरे काय उपयोग मग? बाकी काय तोंडाला कुलूप लावलं होतं का? बाकी वेळ तर होता ना. त्याचा मित्र शहाणा अमर होता तिथे. इतकं बडबड करत होतं ना, ओपनली फ्लर्ट सुरू होतं त्याचं. फालतूचे प्रश्न. मी गोव्याचा आहे, तुम्ही कॉलेजनंतर काय करणार आहे, कुठे जाणार आहे, नुसत्या चौकशा चालल्या होत्या त्याच्या. त्याचा मित्रही त्याच्यासारखाच आहे का? अवनीच्या प्रश्नावर आता भयंकर रागीट लूक दिला जुईने. एक होता की ज्याला बोलायचं नव्हतं आणि दुसरा थांबायचं नाव घेत नव्हता. अरेच्चा, म्हणजे गप्प बसलेल्याने बोलायला हवं होतं तर तुझ्यासोबत. आज फालतूची बडबड ऐकण्याचा दिवस आहे माझा असंच वाटतंय. शांत बस, मी आलेच 10 मिनिटात. घरी जाऊन मला तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचंय, तुझ्याच या हँडसम हँक विषयी. तर पुस्तकांची खरेदी करून अवनी सोबत जुई जी आहे ती आता घरी आली. अगं अवनी, बरं झालं तू इथेच आलीस. तो मिठाईचा डबा घेताना घरी ने आठवणीने हा. बाहेरचं काम आटपून त्रिवेणी जरा वेळापूर्वीच घरी आलेली. हो हो, नक्की नेईल. कशी झाली श्रावणीची एंगेजमेंट? छान झाली. फोटोज बघितलेत मी जुईच्या मोबाईलवर. छान आहे ग मुलगा, श्रावणीला शोभतो अगदी. हो, स्वभावाने पण खूप छान आहे. आणि लग्नात यायचं काकू तुम्ही, आई बाबा फोन करतीलच, असं देखील आता इथे त्याने आम्हाला आमंत्रण दिलं होतं. हो नक्की येऊ, पण तुम्ही सोबत कशा? सकाळी पडलेलं पुराण काही त्रिवेणीला अजून माहीत नव्हतं. आई, आज माझी गाडी खराब झालेली म्हणून मग मी त्या समोरच्या श्रीनिवासनची सोबत कॉलेज गेले. त्याने लिफ्ट दिली मला. नंतर मी अवनीला घ्यायला बोलावलं, ही मला घ्यायला आली. तिथून आम्ही दोघी पुस्तकं घेतली आणि आता घरी येतोय. एका दमात सगळं सांगून जुई जी आहे ती अवनीला खेचत तिच्या खोलीत घेऊन येते. कमाल आहे पोरी तुझी, अवघड आहे. बरं, ह्या लिफ्टचं काय म्हणत होती तू? त्यावर माईने आता तिला थोडक्यात सांगितलं. बरं माई, मी आत आहे खोलीत, तुम्हीही आराम करा जरा वेळ. त्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाचं मी बघेल वसू, नाही तर आज. त्रिवेणीच्या बोलण्यावर माई काही बोलणार तोच आबांचा आवाज आला. स्वयंपाक तू करणार असशील त्रिवेणी तर मस्त गोड भात कर तुझ्या हातचा आणि सोबत कैरीची कढी कर. बरं आबा, त्रिवेणीने हसून म्हटलं. तर लागलीय माई बोलायला. बघितलं, फक्त डोळे त्या पुस्तकाकडे आहेत, लक्ष आणि कान आपल्या बोलण्याकडे आहे. आपल्या कामाचं बरोबर ऐकू जातं तुझ्या आबांना.
असं काही नाहीये आबा माई. हे पहा, मी पण जरा मोठ्याने बोलते ना म्हणून असेल. नाहीतर कुठे ऐकू येते त्यांना आबांना एवढं हळू बोललेलं. माईंनी मान डोलवली. छान. घ्या सासऱ्यांनी बाजू. पण फक्त मी कसा ओरडते तेवढेच ऐकत जाऊ नका याच्याने. बोल, काय सांगायचे आहे तुला? एवढं खेचून ओढत आणलंस मला. बेडवर पर्स फेकत आरामात खुर्चीत बसत अवनीने विचारलं. अगं, हा जो श्रीनिवासन आहे ना, तो नक्कीच काहीतरी झालं आहे याचं, नाहीतर भानगड. म्हणजे? अवनीने समजून विचारलं. मी म्हणाले होते ना तुला, काही साधासुधा नाहीये तो. नाहीच आहे तो साधा. बिझनेस क्लास आहे त्याचा. इकॉनॉमी वाला नाहीये तो. फटकावेन मी तुला आता. आधी नीट ऐक माझं. बरं सांग. सकाळी माझी गाडी सुरू होत नव्हती करताना त्याच्या बोटाला सायलेन्सरचा चटका लागला. तर मग? जर आपल्याला असं काही अचानक दुखलं लागलं तर आपण काय म्हणतो? काय निघत आपल्याला तोंडातून? आई गं. एक्झॅक्टली हेच. आपण आपल्या मातृभाषेत आईला आवाज देतो, बरोबर ना? हो, त्याचं काय मग? अवनीच्या डोक्यात अजूनही प्रकाश पडला नव्हता. हा सुद्धा आई गं म्हणाला. बरं मग? तू पण मंद आहेस का गं? तो तमिळ आहे ना? मग मराठीत आई गं असं कसं काय म्हटलं त्याने? पण तो इथे राहतो आहे ना? खूप वर्ष झाले आहेत म्हणजे राहिला इथे. तू म्हणाली होतीस त्याला मराठी पण येते, तर म्हटलं असेलच आई गं. मराठी येणं वेगळं आणि स्वतःची मातृभाषा असणं हे वेगळंच. तू जर उद्या चेन्नईला जाऊन 2 वर्ष राहिली आणि तुला काही चटका सुटका लागला तर तू काय तमिळमध्ये आई गं म्हणणार आहेस का? तर ती म्हणते की नाही. तर आता ती म्हणते की मग तेच तर म्हणते मी. जर हा तमिळ आहे तर मग याने आई गं असं कसं काय म्हटलं? जुई मॅडम DRDOच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकत होत्या. प्रगती होती, बारीक निरीक्षणही होतं, पण अगदी एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून निष्कर्ष कसा काढणार? अवनी काही कन्व्हिन्स झाली नव्हती अजूनही. एक छोटीशी गोष्ट नाहीये ही. बरं, नंतरच ऐक. मी त्याच्या कारमध्ये बसले होते. त्याच्या मित्राने, त्या अतिशहाण्या अमरने टेप लावला होता कारमध्ये. तर माहीत आहे का जगजीत सिंग जे आहेत, गडाख लागली त्यांना. तू आजवर कुठल्या तमिळ माणसाला जगजीत सिंगची हिंदीतून उर्दूतली गझल ऐकताना बघितलं आहेस का?
कमाल आहे यार जुई. आवडत असते एकाची आवडत असेल त्याला जगजीत सिंगची गाणे. बाय the way, कुठलं गाणं लागलं होतं? तुला त्या गाण्याची पडली आहे का गं? तू ना त्याला फुल मार्क द्यायला बसलेली आहे इथे. अगं थोडं तर डोकं लाव एक वेळ. एखादे इंग्लिश स्कूलची जी हे असते, कोरियन स्पॅनिश गाणे असतात ना, तर मी समजू शकले असते, पण जगजीत सिंगची मजाल. आणि आता तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या कारमध्ये मागच्या बाजूला फाईल ठेवल्या होत्या काही. त्यावर कुठला लोगो होता माहीत आहे तुला? इंटेलिजन्स ब्युरोचा. मला सांग, इंटेलिजन्स ब्युरोच्या लोगोनी असलेल्या फाईल याच्याकडे काय करतात? शिवाय बी. स. खांडेकर यांचंही होतं ठेवलेलं बाजूला. आता हे म्हणू नकोस की महाराष्ट्रातून राहून राहून ते महाराष्ट्र पुस्तक वाचायला शिकले असतील. तेही कुसुमाग्रजांचे, खांडेकरांचे. एवढंच काय तर लेवलचं मराठी आणि ती फाईल, तो लोगो, ते कसं काय त्याच्या कारमध्ये आलं? जुईच्या बोलण्यावर अवनीने खूप असा गहन विचार करत असल्यासारखं बोटांनी डोक्यावर कपाळावर टेप लावला. तू बोलते आहेस त्यात दम तर आहे, पण तो असा खोटा का वागेन? काय कारण असणार याचं? तेच तर शोधायचं आहे मग. नेमकं काय कारण आहे? असेल तर काय आहे? तर त्याने त्याचे डॉक्युमेंट्स जे आहे ते सबमिट केले आणि त्याच्यानंतर आता बंगला भाड्याने घेताना मग तर खोटेपणाचा प्रभोच उद्भवत नाही. कशावरून ते डॉक्युमेंट्स खरे असतील? होऊ शकतात बनवटीही असतील. जुई, तू एवढं का बोलते आहेस? हे बघ, तुला जाणवलं का तो असा काही असेल म्हणून? म्हणजे चुकीचे काही इंटरेक्शन असेल त्याचं, असं काही वाटत नाही आहे मला. आणि you know makes sense. अवनीच्या प्रश्नावर मात्र जुई ठाम उत्तर देऊ लागली. तिने तिच्या नजरेने बऱ्याच गोष्टी नोटीस केल्या आणि त्या बोलून दाखवल्यासुद्धा. त्यांची सांगड घालण्यासाठी प्रयत्न करत होती, पण तो खोटारडा असेल कुणाल तरी फसवायला इथे आला असेल ही गोष्ट काही मन मारायला तयारच नव्हती.
हे बघ जुई, तू जे म्हणजे म्हणते आहेत ना त्यात तथ्य आहे. पण असं कुठले पुरावे आहेत? नसताना कसा काय आरोप करणार तू? शिवाय तो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आहे म्हणालीस, त्याच्याशी रिलेटिव्ह काहीतरी आहेत. आता फक्त त्याने आई गं म्हटलं आणि जगजीत सिंगच्या गझल ऐकल्या म्हणून त्याला 420 नाही ठरवू शकत का? I don't know Avani, but suspicion is there. Something is fishy. आणि ते शोधल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. तू कसं शोधणार आहेस ते? तू काय डिटेक्टिव्ह आहेस? DRD join करायचं बाकी आहे अजून तुझं. इथे डोळ्यासमोरच तर राहतो. शोधणे काहीतरी शक्कल लढवून आता त्याचं जे आहे तुझी शक्कल लढवत आणि नंतर सांग मला काय हाती लागलं ते. सध्या तरी मला भूक लागली आहे. तुला पाहायचं होतं म्हणून हात धरून थांबवलं. माझ्या या शोध मोहिमेत तू सुद्धा माझी मदत करणार. मी कसं मदत करणार? मी? हे कसं शक्य आहे? का शक्य नाहीये? आपल्याला झालेलं तर बोलणं तू बाहेर कुणालाही सांगणार नाही, काहीही सांगणार नाही. प्रॉमिस कर. आबांनी तर डोळे बंद करून विश्वास ठेवला आहे त्याच्यावर. बरं बाई, नाही सांगणार. आता जाऊ का मी? अवनीने दार उघडलं आणि बाहेर पडली. माई, आज तुमच्या पाकशाळेत काय बनवलं होतं? मेथीची भाजी बनवली होती आणि वसूने आणखीन काहीतरी बनवलं होतं. वाढू का तुला? नको नको, तुम्ही बसा, घेते मी. जुई, तू जेवणार आहेस का? वाढू का ताट तुझं? ही डिटेक्टिव्हगिरी करून पोट भरेल. हो, वाढ तिला पण, भूक लागली असेल. सकाळी फळं पोहे खाऊन गेलेली. माई आतूनच म्हणाल्या. जुई बाहेर आली तसं तिच्या कानावर माईंचं आणि त्रिवेणीचं बोलणं पडलं. मग ना मी उद्याच पाठवते त्याला वसूकडे. एक वेगळे जेवण करून द्यायचं आहे म्हणायला. जास्त वेळ लागणार नाही, एकटाच राहतो. आपल्याला इकड्या स्वयंपाक करायची सवय झाली आहे. जाऊ शकेल का तो त्याच्याकडे? वसू त्या श्रीनिवासनकडे स्वयंपाक करून द्यायला जात होती. जाणार हे ऐकून जुईच्या डोक्यात हॅलोजन लागलं. आज हे जी स्टोरी आहे ती इथे संपलेली आहे आणि अशाच नवनवीन स्टोरीच्या डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.